हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मजेत? दिवाळी आलेली आहे, आता तर मज्जाच असेल हो. तर आज आपण बनवणार आहे नमकीन शेव. चला ते सामग्री बघूया. सामग्रीमध्ये बेसन आहे, तांदळाचं पीठ आहे, मीठ आहे आणि थोडा जिरा पावडर आणि धणे पावडर घालणार आहे, थोडी लाल मिरची, थोडी हळद. या कपानी 2.5 कप मी बेसन घेणार आहे, म्हणजेच अर्धा कप मेजरमेंट कप आहे. या कपानी 2.5 कप घेणार आहे. तर बेसन आपण गाळूनच घ्यायचं. गाळून घेतलं म्हणजे त्याला गाठी पकडत नाही आणि शेव खूप मस्त कुरकुरीत खुशखुशीत येते. या कपानी 2.5 कप जर बेसन घेतलं तर अर्धा किलो बेसन होते. मेजरमेंट कप आहे, तुम्ही पण घेऊ शकता आणि नसेल तर कुठल्या पण भांड्याने घेऊ शकता, वाटी, गिलास, कप घरगुती घेऊ शकता. चला आपण मसाले घालूया. हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडं धने पावडर 1 चम्मच, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे. यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ, खायचा सोडा घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. तेल घालायचं बेसनमध्ये, थोडं तेल घातलेलं आहे. त्याला मस्त चम्मचने असं फिरवून घ्यायचं. आहे. आपण गरम जे गुणगुण पाणी करून घेतलेलं आहे ते घालते आहे, घेतलेलं आहे. तर आपण याला थोडं चम्मचनेच भिजवायचं, कारण बेसन चिकट असते.
आता आपण हातानं भिजून घेऊया, गोळा बनवूया. बस पाणी घालायचं, कारण आपला हा डो बनला पाहिजे, तर पातळ नाही व्हावं म्हणून. रेडी झालेला आहे. आपण याला यामध्ये थोडं तेल गरम होईपर्यंत याला रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण कढाईमध्ये तेल घालूया. आपण आता या साच्याला तेल लावून घेऊया, कारण आपण यामध्ये बेसन घालणार आहे, तर बेसन चिपकावं नाही, पूर्ण हात भरतात तर ते भरावं नाही, म्हणून आतमध्ये पर्यंत हे तेल लावून घेतलेलं आहे. तर याला असं खोलून जे हे शेवची चकली आहे हे यामध्ये टाकलेली आहे. तर आपण याला असं बंद करून घ्यायचं. हे बारीक शेवची चकली आहे, मोठ्या पण राहते, तर मला बारीक काढायची आहे, म्हणजे मीडियम, जास्त बारीक पण नाही जास्त मोठी पण नाही. याच्यापेक्षा एक मोठी येते आणि याच्यापेक्षा एक बारीक येते, खूप बारीक असते ती शेव. तर मी थोडी मीडियम काढत आहे. आता यामध्ये आपण हे डो मस्त असा मस्त झालेला आहे बघा. तर याला आपण यामध्ये घातलेला आहे. मी या छाननीवर असं साच्यामधून काढलेलं आहे. कसं घालायचं तेलामध्ये हे नक्की बघा. हे असं घालायचं. थोडं लालसर ब्राऊन सोनेरी कलर येऊ द्यायचा आणि काढून घ्यायचं. बघा कसा मस्त कलर आलेला आहे, सोनेरी कलर आलेला आहे याला. हे बघा, बघू शकता, यामध्ये तेल पण नाही आहे कोणाची शेव तेल अशी पातळ गाठी गाठी अशी येतो ना, तर हे तशा गाठी वगैरे काहीच नाही आहे आणि डिझाईन खूप छान बनलेली आहे. हे नक्कीच टिप बघा, स्किप करून व्हिडिओ नका बघू, पूर्णपणे व्हिडिओ बघा. असं पलटी करून घ्यायचं.
हा, परत पलटी करायचं, कच्ची नाही राहावं, शेव छान व्हायची. हे बघा कलर किती सुरेख आलेला आहे, कुरकुरीत आणि मस्त. आणि तेल पण नाही आहे याला, तेल बिलकुल नाही पीत. या टिपने केलं तर तुमची तेलकट शेव नाही होणार. आपण बघा, हे बघा किती छान आणि मस्त दिसतो. बघा किती छान मस्त शेव झालेली आहे. याला असं पलटी करून घेऊया. पण याला असं घालायचं, आपला हात पण नाही भाजत तेलामध्ये. तेलावरती जर साचा पकडला तर हात पण भाजते आणि तेलाचा सेक लागते हाताला. ज्या पद्धतीने मी मसाले घातलेले आहे यामध्ये, त्याच पद्धतीने जर तुम्ही बघून केलं तर तुमची शेव बिलकुल मी बनवली या शेव सारखीच बनणार, तेलकट नाही होणार आणि खारट, कुरकुरीत, तिखट सगळंच काही बराबर बनणार आणि खूप टेस्टी शेव हॉटेल सारखी लागणार. बघा याला आपण असं पलटी केलं तरी हे तुटली का नाही. हे बघा आपण याच पद्धतीने सगळी शेव काढून घ्यायची. चला बघा कशी मस्त खुशखुशीत आणि कुरकुरीत शेव बनलेली आहे. आपली शेव काढून झालेली आहे, शेव झालेली आहे. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी बनलेली आहे, शेव तुम्हाला कशी लागलेली आहे, टेस्ट लागली, किती टेस्ट झाली.